पत्नीसोबत अनैतिक संबंधातून पश्चिम बंगालमध्ये दोन तरुणांनी एकाची गोळ्या घालून हत्या केली आहे. एक जण पकडला गेलाय तर दुसरा पसार झाला होता. दुसरा संशयित आरोपी सिराज शाह उर्फ कॅप्टन याला डोंबिवलीमधून मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सिराज हा डोंबिवलीमध्ये MIDC मध्ये मजूर म्हणून काम करत होता. पश्चिम बंगाल राज्यातील हुगळी येथील डंकुणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फेब्रुवारी महिन्यामध्ये बंटी साव या व्यक्तीची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या हत्येमधील मुख्य संशयित आरोपी अनिल साव याला पोलिसांनी त्यावेळी अटक देखील केली. मात्र या हत्येमध्ये सहभागी असलेला दुसरा संशयित आरोपी सिराज शाह हा पसार झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. पश्चिम बंगाल येथील डंकुणी पोलिसांनी मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाणे यांना याची माहिती दिली. कल्याणचे DCP Atul झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या संशयित आरोपीला शोधण्याचं काम सुरू झालं होतं. मानपाडा पोलिसांनी या आरोपीचा शोध सुरू केला. अखेर मानपाडा पोलीस ठाण्यामधील पोलीस अधिकारी महेश राळेभात यांच्या पथकाला एक माहिती मिळाली. त्यानुसार डोंबिवली MIDC मध्ये एक मजूर गेल्या 2 महिन्यांपासून काम करतो आहे. तो पश्चिम बंगालचा आहे अशी माहिती पोलिसांना मिळालेली होती. पोलिसांनी त्या मजुराला ताब्यात घेतलं. तो मजूर दुसरा तिसरा कोणी नसून हत्येच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी सिराज शाह हा होता. अखेर पोलिसांनी सिराज शहाला मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
सर, कलकत्ता मर्डर केसमध्ये डिटेक्शन झालेलं काय प्रकार असेल?
कलकत्ता येथे 2 महिन्यापूर्वी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. फायरिंग करून खून झाला होता. या गुन्ह्यामध्ये कलकत्ता पोलीस तपास करीत होते आणि त्यांच्या विनंतीवरून मानपाडा पोलीस ठाण्याकडून त्यांना पोलीस तपास कमी मदत देण्यात आली आणि त्यामध्ये फरार आरोपी सिराजुद्दीन शाहिद शहा उर्फ कॅप्टन, वय 42 वर्ष, राहणार समतानगर झोपडपट्टी, पिसवली, कल्याण पूर्व यास आज रोजी पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढील तपास कोलकाता पोलीस करीत आहेत.